सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी परिसरात झालेल्या घरफोडी प्रकरणातील आरोपींना जेरबंद करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालं असून पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून जवळपास 5,20,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की काही दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी परिसरातील 53 वर्षीय रहिवासी प्रमोद एकनाथ धामणे हे बहिणीच्या मुलाच्या लग्नाकरिता गेले होते. घरी कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी धामणे यांच्या घराचा लॉक तोडत घरातील सोन्याचे दागिन्यांसह रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत प्रमोद एकनाथ धामणे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता व सदर चोरांचा तपास सुरू होता. सदर घरफोडीचा समांतर तपास अहिल्यानगर police अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्याकडून सुरू होता. याबाबत त्यांनी पथक तयार करून तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे तपास करून सदर घरफोडीतील आरोपी कपिल राजू पिंपळे वय 26 राहणार कोळपेवाडी तालुका कोपरगाव, रोहित विशाल जगसम बन्सी ठाकूर वय 39 राहणार कोळगाव थडी कोपरगाव, रोहित विशाल जगबन्सी ठाकूर वय 39 राहणार कोळगाव थडी कोपरगाव, योगेश रवींद्र उदावंत वय 41 राहणार धारणगाव रोड कोपरगाव, गड्या उर्फ सोनू दशरथ शिंदे वय 25 कोळपेवाडी कोपरगाव, नंदू राजू पिंपळे वय 23 मोतीनगर कोळपेवाडी सुरेगाव कोपरगाव यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पुढील तपास कोपरगाव तालुका police करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, Mahajan sawmill, Yeola road Kopargaon, Godavari complex, गाळा नंबर 1, संजीवनी.